माझं कसं तोंड वाहून गेलं.
आई बापाला आनंद झाला न पोटी पुत्र तो जन्मला. आई बापाला आनंद झाला न पोटी पुत्र तो जन्मला. अन थाट बारशाचा केला. अन माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाला काय केलाय गुन्हा ग. तळहाताचा पाळणा केला न वाडीवरती लावलं त्याला. तळहाताचा पाळणा केला न वाडीवरती लावलं त्याला. आई बापाचे उपकार मनी जाना ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. संसार केला उपाशी पोटीन धन संपत ठेवली लेकासाठी. संसार केला उपाशी पोटीन धन संपत ठेवली लेकासाठी. अन सून म्हणती नावर करून घ्या ना हो. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. राजा राणी जेवत्या घरी नाही बापाला पुसेना कोणी. राजा राणी जेवत्या घरी नाही बापाला पुसेना कोणी. आई बापाला सांगता कोणाला येईना ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. आई बाप रायत्या उपाशी घरी न चार चौघात नेवा करी. आई बाप रायत्या उपाशी घरी न चार चौघात नेवा करी. आणि जन्म देऊन आपलं नशीब म्हणावं. आई बापाना काय केलाय गुन्हा हो. जन्म देऊन आपलं नशीब म्हणावं. आई बापाना काय केलाय गुन्हा हो. सून म्हणते जाऊ द्या पंढरीने यांचं काम नाही ना घरी. सून म्हणते जाऊ द्या पंढरीने यांचं काम नाही ना घरी. यांना लवकर गाडीत बसून द्या ना हो. आई बापाना काय केलाय गुन्हा हो. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग. आई बापाना काय केलाय गुन्हा ग.